बोला सर, बोला.
हा साहेब, जो आपण काल तुमचा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून पब्लिश केला होता, आपल्या चॅनलवर अपलोड केला होता, त्याच्यावरती बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या प्रतिक्रिया कमेंट्स आल्या की महाराष्ट्रातील समज काही बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, परत भरपूर असे, तर त्यांचं म्हणणं आहे सविस्तर संपूर्ण जिल्ह्यातील आणि संपूर्ण तालुक्यातील एक सविस्तर आढावा आज बावीस जूनपासून ते पुढील तीस पर्यंत किंवा पुढील काळातला एक सविस्तर आढावा आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना द्यायचा, तर एक सविस्तर अंदाज सांगा.
हं, हं. हं. खरं तर आपण त्यांना कालच्या आणि परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलंय की एकवीस, बावीस आणि तेवीस या तिन्ही तारखेच्या दरम्यान तुमचं एकही गाव राहणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही दोन दिवस थोडं कमेंट स्टॉप करा, कारण की तुमच्या विश्वासाला मी पूर्णपणे उतरणार आहे. आणि तुम्ही काल बाहेर आहे, इतकं वातावरण हुरहुर होतं, हं? पण एका रात्रीमध्ये बा-, बऱ्याचशा बुलढाणा असेल, जालना असेल, असेल, परभणी असेल, या भागामध्ये चांगल्या पद्धतीने पाऊस झाला आहे. आणि त्याने इतकं बी समजा कव्हरेज एरिया त्याचा वाऱ्याच्या तुलनेमध्ये त्यांनी इतका प्रचंड केला आहे. आणि आज महाराष्ट्रातला एकही गाव राहणार नाही. आजची तारीख आहे बावीस जून आणि बावीस जूनच्या संध्याकाळी मध्यरात्री बारा वाजेपर्यंत महाराष्ट्रातला संपूर्ण तो भाग घेणार आहे. हां, फक्त थोडी नाशिक, मालेगाव, धुळे यांनाही तेवीस तारीख असणार. पण छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके, जालन्याचे सर्व तालुके, अहिल्यादेवी नगर परिसर म्हणजे अहमदनगरचे संपूर्ण तालुके, बीड जिल्ह्याचे संपूर्ण तालुके, परभणी, लातूर, वाशिम, बुलढाणा, जळगाव, त्याचबरोबर इकडे पूर्व विदर्भातले सर्व जिल्ह्यांचे सर्व तालुके तो आज संध्याकाळी बावीस जूनला कव्हर करणार आहे. आणि वातावरण निर्मितीचा वेळ आहे संध्याकाळच्या दुपारच्या चार साडेचार किंवा दिवस मावळतीच्या सहा वाजेपर्यंत ही वातावरण निर्मिती व्हायला सुरुवात होईल. आणि महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, पण शेतकरी विचारत नाहीत. प्रचंड प्रमाणात हे वारे वाहत आहेत, बरोबर?
हो.
हे वारे कधी बंद होतील? तर त्या वाऱ्याची फुल स्टॉपिंग आज संध्याकाळपर्यंत होणार आहे. त्या वाऱ्यामुळे तुमच्या भागामध्ये वातावरण टिकत नाही, बनलेलं आभाळ टिकत नाही, प-, टिकलं तर आजूबाजूला पडून जाते. तर ह्या सोडलेल्या गावांना सुद्धा आज खूपच प्रचंड प्रमाणात गुड न्यूज आहे. या भागामध्ये आज पिकांना जीवदान देणारं पाणी आहे. आणि एक महत्त्वाचा संदेश असा आहे शेतकऱ्यांना की शेतकऱ्यांना ज्या बातम्यांनी परेशानी केली, ज्या शासकीय खाते असेल किंवा इतर कुठल्याही लोकांनी पंचवीस सव्वीस पर्यंत पाऊस सांगितला होता त्यांच्यामध्ये आणि त्या बातम्यामध्ये सुद्धा रिव्हर्स गिअर टाकलाय त्यांनी, पहिल्यांदाच तो रिव्हर्स गिअर टाकलाय. आणि त्यामध्ये सुद्धा सांगितलं की बावीस जून नंतर सर्वत्र पाऊस पडणार आहे. पण पंचवीस पर्यंत त्यांची, पंचवीसच्या नंतर त्यांची तारीख होती, ते सुद्धा बदलताना आपण पाहतोय. नाही, आपण टीका करत नाही त्यांच्यावरती, पण एक दिलासा तुम्हाला देतोय की बाब सगळेजण आता सांगतात की आता बावीस तेवीसला पाऊस आहे. म्हणजे जे वातावरण आपण अठरा जूनला सांगितलं ते वातावरण आ-, मागच्या कालपासून सक्रिय झाले. आणि हा दिलासा तुम्हाला सगळ्यात मोठा आपण सगळ्यात प्रथम दिला होता. आणि एकानेही काळजी करायची नाही, एकानेही आपलं गाव टाकायचं नाही. गाव टाकणं, गाव सगळ्या गोष्टी करणं तेवीस तारखेला चार वाजता मला टाकायचे, पण महाराष्ट्रातला सर्व जिल्हा हा बावीसला संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत पूर्ण करणार आहे.
एक मिनिट साहेब, म्हणजे एकंदरीत आज कोणत्या कोणत्या भागात म्हणजे जिल्ह्यावर विचार केला असता तर तालुक्यावर तुम्ही सांगू शकत नाही, परंतु जिल्ह्यावर थोडक्यात म्हणजे कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना पाऊस पाऊस पडेल तरी थोडक्यात माहिती सांगा.
आता महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्र बघितलं तर छत्तीस जिल्हे आहेत, बरोबर? छत्तीस जिल्ह्यांचे सर्व तालुक्याचे नाव घेतले तर छत्तीस मिनिटं लागतील, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शॉर्टकटमध्ये बनवण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, आज सगळ्यात प्रथम सुरुवात करणार आहे तो म्हणजे वाशिम जिल्हा. वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर या तिन्ही चारही जिल्ह्यामध्ये आज बावीस जूनला जवळपास संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत हा सुरुवात करेल. आणि उर्वरित जे जिल्हे आहेत, लातूर असेल, नांदेड असेल, वर्धा असेल, याही भागामध्ये आठ वाजेपर्यंत सुरुवात करेल. त्यानंतर अहमदनगर परिसर, बीड जिल्हा हा नऊ ते दहाच्या दरम्यान प्रवेश करेल. धुळे, नंदुरबार, शहादा, नाशिक पट्टा हा संध्याकाळी मध्यरात्री बारा ते एकच्या दरम्यान सुरुवात करेल. आणि उद्यापासून उद्यापासून तर सकाळपासून धडगं आहे, झडीचं वातावरण आहे, त्याला आपण झड म्हणतो किंवा एकसारखा पाऊस म्हणतो. हा पाऊस संध्याकाळच्या वेळेला सक्रिय होऊन तो दिवसभर कोणत्याही टायमिंगला कोणत्याही वाजता सक्रिय होऊ शकतो. भागानुसार हा पाऊस दिवसभर सक्रिय राहणार आहे.
ओके, धन्यवाद साहेब, खूप खूप धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांची क्वेश्चन
आणि माझ्या माझ्याकडे एक सल्ला असेल सगळ्या शेतकऱ्यांना, मित्रांनो, ही माहिती जसं आपण योगेश सरांच्या चॅनलवरती टाकत असतो, कारण की यांच्यावरती नेहमी ते सगळ्या तज्ञांचे व्हिडिओ घेत आहेत, त्यामुळे योगेश सरांना जी माहिती नवीन आहे, काही जर चुकीचे प्रश्न विचारत असतील कोणत्याही तज्ञांना किंवा असे बोलताना काही अडकले असतील तर त्यांना ते माफी करत जा, कारण की हा माणूस खूप चांगल्या पद्धतीने सेवा करतोय. सगळ्यांचे मनोगत, सगळ्यांच्या रेकॉर्डिंग तो घेण्याचा प्रयत्न करतोय, कोणालाही कमी समजत नाही. पण कसं नवीन प्रयत्न आहे, गेल्या वर्षीपासून स्टार्टअप करतोय, त्यामुळे सपोर्ट देखील अशा माणसांना करत चला. नाहीतर मी अन्यथा सगळे चॅनल बघतोय, चॅनल थंबनेलवरती एक असतं आणि माहिती एक असते. कधी कधी काय काही चॅनलला योगेश सर असं होत आहे, मी तुमचं कौतुक करत नाहीये, काम तुम्ही चांगलं करताय म्हणून कौतुक करतोय, त्यांना गेल्या वर्षी सुद्धा रेकॉर्डिंग त्या चॅनलवरती असतात.
हो ना.
त्यामुळे काय होतंय, हवामान तज्ञाची त्यामध्ये बदनामी होते आणि शेतकऱ्यांची दिशाभूल होते. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना अशा शेतकऱ्यांच्या पूर्ण सपोर्ट करत चला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझा एक तोडकर हवामान अंदाज चॅनल आहे, ते या म्हणून म्हणत नाही, तिथे सबस्क्राईब या म्हणून म्हणत नाही, पण त्या चॅनलवरती आपण संध्याकाळच्या वेळेला साडेसात वाजता डेली लाईव्ह घेत असतो.
हो.
त्या लाईव्हमध्ये तो लाईव्ह जवळपास तो कार्यक्रम अर्धा तास, तुम्ही जर सगळेजण आले तर तो एक तासापर्यंत तो कार्यक्रम करू. तिथे बिनधास्त कमेंट करत जा, लाईव्हमध्ये कमेंट मी घेत सुद्धा असतो. उदाहरणार्थ ज्या भागामधून शंभर कमेंट आले, समजा भोकरदन भाग, त्या भागातल्या शेतकऱ्यांना सगळ्यांना तो दिलासाही देखील देत असतो. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना, अशा हवामान तज्ञांना सपोर्ट करत चला, कुणालाही नाव ठेवत जाऊ नका. सगळ्यांचा अभ्यास करत जा, कोण कसं तारीख बदलते, कोण कसं त्या माहिती सांगते, याकडे फोकस करत जा.